योग गुरु रामदेव बाबांच्या पतंजलीची सर्व उत्पादने मिळणार आता विट्यात एकाच छताखाली. आयुर्वेदिक औषधे, साबण, टूथपेस्ट, बिस्किटे, मध, आवळा ज्यूस, ॲलोवेरा ज्यूस, आयुर्वेदिक तेल, हँडवॉश यासारखी पतंजलीची A to Z सर्व उत्पादनांची विट्यातील एकमेव भव्य शॉपी. चला तर मग आजच भेट द्या आणि पतंजलीच्या सर्व उत्पादनांचा लाभ घ्या. आमचा पत्ता: संयोग एंटरप्राइजेस, पतंजली आरोग्य केंद्र स्टोअर्स, शिवप्रताप गोल्ड टॉवर, Vita. संपर्क 8412922805 व 79724 21453. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गलाई बांधव हा आपल्या भागाचा अभिमान आहे. आपल्या दुष्काळी भागात जो काही विकास झाला त्यामध्ये गलाई व्यावसायिकांचा मोठा वाटा आहे. संपूर्ण देशभरात गलाई व्यावसायिक स्थायिक झाल्यामुळे आपल्या भागाला मोठी समृद्धी लाभली आहे. नवीन तंत्रज्ञानाने गलाई व्यवसायास अडचणीतून जावे लागत आहे. असे असले तरी त्यावर मात करत गलाई व्यावसायिक टिकून आहेत, संघर्ष करीत आहेत. गलाई व्यावसायिकांमुळेच आपल्या भागातील माणूस देशभर सहज फिरतो, देशाचे वैभव पाहतो, त्याला कसलीच अडचण येत नाही. पण याच गलाई बांधवांना लुटण्याचा उद्योग काही जण करीत आहेत. पश्चिम बंगाल गलाई असोसिएशनचे अध्यक्ष व अखिल भारतीय मराठा असोसिएशनचे राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय अजित भैया शिंदे यांनी सोशल मीडियावरून पोस्ट करून तमाम गलाई व्यावसायिकांना सावध केले आहे. गलाई व्यवसायातील अनुभव असलेले 7 ते 8 जणांचा ग्रुप एखाद्या राज्यात जाऊन कामगार पाहिजे का असे सांगत हॉलमार्किंगचा, बुलियन व्यवसायाचाही अनुभव असल्याचे भासवतात आणि एखाद्या गलाई व्यावसायिकाकडे कामास राहतात, त्यांचा विश्वास संपादन करतात आणि व्यवहाराची, पैशाच्या देवाणघेवाणीची माहिती घेऊन इतर साथीदारांना सावध करतात आणि संधी साधून मोठ्या रकमेची लूट करतात. त्यामुळे कितीही आणि कसलीही अडचण असली तरी ओळखीच्या आणि विश्वासातील माणसांनाच कामावर ठेवा. कामावर ठेवल्यावर लगेच त्यांच्यावर विश्वास टाकू नका, त्यांना लगेच जबाबदारीची कामे देऊ नका. गलाई व्यावसायिक हे फार व्यस्त असतात आणि याचाच फायदा घेऊन हे बदमाश प्लॅन करत असतात. त्यामुळे गलाई व्यावसायिकांनी अत्यंत सावध राहणे गरजेचे आहे. अनेक गलाई व्यावसायिकांना फोन येतात व कामगार पाहिजे का अशी विचारणा होते, त्याकडेही दुर्लक्ष करा, कारण गलाई व्यावसायिकांना लुटण्यासाठी मोठा प्लॅन बनवूनच हे आपल्याच भागातील बदमाश देशभर फिरत आहेत. असा अनोळखी फोन आल्यास संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना व पोलिसांना कळवा, कारण हे बदमाश पैशासाठी काहीही करण्यास तयार होतात. यामध्ये काही आपलेच अयशस्वी झालेले गलाई व्यावसायिकही असल्याने गलाई व्यावसायिकांना शंका येत नाही. यासाठी फक्त ओळखीच्या माणसांनाच आधार कार्ड, रेशन कार्ड आणि मध्यस्थांकरवीच कामावर ठेवा, असे आवाहन अजित भैया शिंदे यांनी केल्याने मोठी खळबळ उडाली असून देशभरातील गलाई व्यावसायिक प्रचंड सावध झाला आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.